छत्रपति शिवाजी महाराज की बसायचं असल तुम्हाला आंदोलन करायचं असेल शेतकऱ्याच्या प्रश्नावर असेल मराठा समाजाला आरक्षण नाही त्यावेळेस आम्हाला परमिशन घ्यावं लागते आम्हाला यांच्या कार्यालयाला निवेदन द्यावं लागतं तेव्हा आम्हाला उपोषणा बसून देत्या तसं आमच्या गावामध्ये तुम्हाला जर बॅनर उभे करायचे असेल तर परमिशन घेतली पाहिजे गावाला अर्ज केला पाहिजे ग्रामपंचायतला अर्ज केला पाहिजे तेव्हाच आम्ही तुमच्या बॅनर आणि पाट्या ठेवू आण चालणार नाही शेतकऱ्याची काय हालचाल कापसाला भाव नाही न्यायला पाणी नाही धरावर आणि यानंतर त्या ठिकाणी मराठा आरक्षण नाही आणि त्याच्यामुळे आम्ही आहे आणि मग दुधाला भाव नाही आज एक कॅन्टी दुधाला भाव नाही पण जे तुम्ही हुकुमशाही लावलेली देशामध्ये आणि म्हणून शेतकऱ्याला भाव द्या पिकाला आता आमच्या गावाला टँकर मंजूर आहे परंतु परिस्थिती अशी की वीस लिटर पाणी एका व्यक्तीला द्या देत्या अरे जनावरला पाणी करून द्यायचं हे जे झाडं आहे बागाला पाणी कोणा द्यायचं ना माणसं आहे एक गाय म्हशी दोनशे लिटर पाणी हे पाणी कोण द्यायचं आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं आज बॅनरवरती होते त्यांना दोन दोन कोटीच्या तीन तीन कोटीच्या गाड्या फिरायला पहिली परिस्थिती जर यांची बघितली यांना या ठिकाणी मोटरसायकल सुरू नव्हती आम्हाला तरी जमीन मी मोटरसायकल त्याची नव्हती म्हणून आज निषेध आहे तोपर्यंत तुम्ही मला डायरेक्शन देणार नाही सगळे स्वराचा कायदा पास करणार नाही जोपर्यंत शेतकऱ्याच्या शेतीमाल हा मी भाव देणार नाही शेतकऱ्याचे प्रश्न सोडणार नाही जनसामान्यांचे प्रश्न सोडणार नाही तसा हाच असा दिशे त्या ठिकाणी होत राहील छत्रपती शिवाजी महाराज eh lihat kan zakir कस या ठिकाणी हे म्हणतात तुम्हाला बसायचं असं आम्ही तुमच्या बॅनर आणि पाड्या ठेवू अंड्या तरी चालणार नाही शेतकऱ्याची काय हाल नाही कापसाला भाव नाही प्यायला पाणी नाही जनावरला चारा नाही आणि यानंतर या ठिकाणी मराठा आरक्षण नाही आणि त्याच्यामुळे आम्ही बॅनर आहे आणि मग दुधाचा भाव नाही आज एक कॅन्टिवा दुधाला भाव नाही